नमस्कार, migruhini Anu या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना संपत आलेला आहे, त्याचबरोबर आता सोमवती अमावस्यासुद्धा येणार आहे. त्या अगोदर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो महालक्ष्मी मातेला तसेच अन्नपूर्णा मातेला. तर सोमवती अमावस्यानंतर पौष रविवार हे सुरू होतात आणि पौष महिना देखील सुरुवात होतो. तर अन्नपूर्णा मातेला आपल्याला नैवेद्य दाखवायचा होता, तर गुरुवारी एकादशी आल्यामुळे तो आपण शुक्रवारी तयार केला आहे. तर त्याचाच व्हिडिओ मी इथं तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. मी कशा पद्धतीने सर्व तयारी केलेली आहे आणि अन्नपूर्णा मातेला नैवेद्य दाखवताना कोणती एक गोष्ट करायची आहे ते तुम ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे मी छान एका भांड्याला मस्तपैकी माती लावून चुलीवर दूध ठेवलेलं आहे आणि आज अन्नपूर्णा मातेला नैवेद्य दाखवायचा आहे, तर घरी कमळाचे फूलसुद्धा छान उमललेले आहे. लक्ष्मी मातेला तसेच अन्नपूर्णा मातेला आपण हे अर्पण करू शकतो. लक्ष्मी मातेचे अतिशय प्रिय असे हे फूल आहे, हे घरीच माझ्याकडे उमललेले आहे. एकदम आनंदाची गोष्ट आहे की आपण हे त्या दिवशी मातेला अर्पण करणार आहोत. आपली बासुंदी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मी छान घोटून घेतलेली आहे. याचा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ या एकाच व्हिडिओमध्ये दाखवणे शक्य होणार नाही, त्यासाठी यामधला थोडा भाग मी येथे शेअर केलेला आहे. एकदम छान दाटसर अशी आपली खीर बनवून तयार आहे. आपण सुहासिनींना खीर किंवा बासुंदी देत असतो, तर मी इथे बासुंदी बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीने केळ, फळ अशा पद्धतीने देऊ शकता. तर ही बासुंदी बनवून तयार आहे. त्याचबरोबर काही पदार्थसुद्धा इथे मी अन्नपूर्णा मातेसाठी बनवून घेतलेले आहे. तुम्ही जेव्हा अन्नपूर्णा मातेला किंवा श्री महालक्ष्मी मातेला नैवेद्य अर्पण करता तेव्हा छान लक्ष्मी मातेचे स्तोत्र म्हणून त्यानंतरच आपण स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर इथे मी अशा पद्धतीने पूर्ण स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. वरण, भात, भाजी, पोळी, तळणीचे पदार्थ, एकदम सात्विक आणि छोटासा असा छान नैवेद्य इथे बनवलेला आहे. पोळी आणि भाजीसुद्धा बनवून घेतलेली आहे. अन्नपूर्णा मातेसाठी आपल्याला नैवेद्य वाढायचा आहे. चला तर आता नैवेद्य वाढायला घेऊया. छान असं मन प्रसन्न ठेवून आपल्याला जेवण बनवायचं आहे आणि अन्नपूर्णा मातेचे स्मरण करून पूजा सर्व अर्चना करून नंतरच आपल्याला नैवेद्य वाढायला घ्यायचा आहे. इथे मी मीठ आणि कांदा सर्वप्रथम वाढून घेतलेला आहे. त्यानंतर मधोमध आपल्याला भात वाढायचा आहे. सर्व आपण जे जेवण बनवलेलं आहे ते सर्व आपण एका ताटात वाढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला सर्व भाज्या वगैरे ठेवायच्या आहे. तर इथे मी कुरडी पापडसुद्धा वाढून घेतलेला आहे. वरण आणि भात हे सुद्धा ठेवलेलं आहे. सात्विक जेवण आपल्याला इथे अन्नपूर्णा मातेला द्यायचं आहे. त्याचबरोबर बनवलेली जी बासुंदी आहे ती सुद्धा एक वाटी इथे ठेवलेली आहे.
छान गोडाचा नैवेद्य काही ना काही तर आपल्याला देवीला द्यायचाच असतो. तर इथे खीर मी न बनवता बासुंदी बनवलेली आहे. अतिशय उत्तम प्रतीचं आपलं जेवण इथे बनलेलं आहे. छान असं साजूक पद्धतीने वाढून घेतलेलं आहे, कारण की अन्नपूर्णा मातेला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, त्यासाठी सात्विक आणि शुद्ध आहार आपल्याला पाहिजे आहे. तर मन प्रसन्न करण्यासाठी सात्विकता खूप गरजेची असते. तर आपण इथे त्याच पद्धत वापरलेली आहे. तर इथे ताट छान वाढून घेतलेलं आहे. अन्नपूर्णा मातेला छान नमस्कार करून आपल्याला इथे ताट वाढलेलं आहे. तर हे ताट आपण देवीला दाखवायचं आहे. छान सजवून वगैरे तुम्ही दाखवू शकता. तर इथे मी असं साध्या पद्धतीने इथे ठेवलेलं आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास सर्वांना पाठवा आणि नक्की बनवून बघा.